मित्रांनो, आज आपण चार्ट Tradingच्या बद्दल एक इंटरेस्टिंग कन्सेप्ट समजणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे एक मोठी मोमेंटम पाहायला मिळते. या ठिकाणी तुम्हाला एक मोठी मोमेंटम पाहायला मिळते, म्हणजे हे डीप येतात. मग हे जे डीप येतात किंवा मार्केट साईडवेज होतं, तर ह्या दोन कन्सेप्ट आहे मित्रांनो की त्या आल्यानंतरच नवीन मोमेंटम आपल्याला पाहायला मिळते. मार्केट कधीही या प्रकारे वरच्या दिशेला जात नाही. तुम्ही कधी मार्केटचं नेचरला कधी नीट पाहिलं, प्राईसच्या नेचरला नीट समजलं, प्राईसचं नेचर कसं आहे, वर जाईल, एक तर डीप घेईल आणि परत वर जाईल, बरोबर आहे. त्यानंतर दुसरं नेचर कसं आहे, वर जाते मग साईडवेज होतं आणि परत या रेंजला ब्रेक करून वर जातं. हे अप साईडला आपल्याला पाहायला मिळतं. सिमिलर आहे मित्रांनो, डाऊन साईडला कधीही डायरेक्ट असं प्राईज येणार नाही, डाऊन येईल, एक पुलबॅक घेईल, परत ती डाऊनला येईल आणि सिमिलर डाऊनला आली की थोड्या वेळ साईडवेज होईल आणि परत ती लो ब्रेक करून खाली जाईल. हे दोनच सिम्पटम्स आपल्याला पाहायला मिळतात आणि हे दोन सिम्पटम्स का महत्त्वाचे लक्षात घ्यायचं आहे. जेव्हाही वर गेली, डीप घेतला तर त्याच्यानंतर वर अजून वेगाने प्राईस जाते आणि सिमिलर आहे, वर गेले आणि साईडवेज झाले आणि त्या साईडवेज रेंजला कधी ब्रेक केलं तर परत एक मोठी मोमेंटम पाहायला मिळते. मग आता सर्वात महत्त्वाचं काय होतं, आपल्याला कधी माहिती आहे की मार्केट वरच्या दिशेला जात आहे, पण जेव्हाही हा डीप येतो किंवा साईडवेज होतो ना, तर आपल्याला इथून वाटतं इथून मार्केट फिरू शकतं, डीपमध्ये आपल्याला वाटतं की मार्केट त्याचा ट्रेंड हा रिव्हर्सल झालेला आहे, पण असं काही नसतं मित्रांनो. हे गरजेचं असतं. हे का गरजेचं असतं हेच समजून घेऊ आपण. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात, आपण करंटच्या चार्टवरनं थोडे मागे जाऊन उदाहरणं घेणार आहे. आता इथे प्राईज ओपन झालेली आहे, वर गेली, वरतून एक शार्प डीप आला. आता असा हा शार्प डीप आल्यानंतर कसं होऊन जातं ना, जनरली भरपूर जण ह्या डीपमधनं घाबरून जातात. त्यांना काय वाटतं, इथे रजिस्टर नाही, इथे रजिस्टर नाही, म्हणजे हा काय झाला, डबल टॉप झाला. दोन ठिकाणी सिमिलर लेवलपासून मार्केटने हे रिजेक्शन घेतलेलं आहे आणि मार्केट आता खालच्या साईडला फास्ट आलेलं आहे, तर इथून मार्केट हे खाली जाऊ शकतं. याच्यासाठी ना तुम्हाला ओव्हरऑल ट्रेंड आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. ओव्हरऑल ट्रेंड आयडेंटिफाय झाल्यावर आपण यामध्ये आपली जी सिक्रेट स्ट्रॅटर्जी ती वापरणार आहे. आता आपल्याला ओव्हरऑल ट्रेंड काय समजला की अप ट्रेंड आहे. अप ट्रेंड आहे म्हणजे मार्केट वरच्या दिशेला जात आहे. हा जो डीप इथे पाहायला मिळतोय, मग हा पुलबॅक आहे का इथून मार्केट हे रिव्हर्सल होणार आहे, याच्यासाठी आपल्याला मेजर झोन काढावं लागेल की तिथून मार्केट हे वारंवार वरच्या दिशेला आलेलं आहे. तर आता आपल्याला रिसेंटली एक झोन इथे पाहायला मिळतोय की हा एक पर्टिक्युलर झोन आहे की या ठिकाणून मार्केटने रजिस्ट्रेशन घेतलं, खाली आलं, वर गेला आणि इथेच सपोर्ट घेऊन हा वरच्या साईडला घेऊन हा सिमिलर डेला तिथेच परत सपोर्ट घेतलेला आहे. तर काय असतं ना, इथे ना बिग प्लेयरचा गेम असतो मित्रांनो, हे समजून घ्यायचं. बिग प्लेयर काय करताना पोझिशन नेहमी ना अशा बॉटमला इथे बनवत असतात. याचं उदाहरण समजण्यासाठी आपण थोडंसं मागे जाऊ, मग आपण करंटली चार्टवर येऊयात. मागे आल्यावर आपल्याला इथे पाहायला मिळतं मित्रांनो सिमिलर की ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की इथे ना एक पर्टिक्युलर एक झोन एस्टॅब्लिश झालेला आहे.
आता काय होतं ना, मार्केट ओव्हरऑल बुलिशच आहे. तुम्ही परत याला मागे जाऊन कधी पाहिलं तर मार्केट तुम्हाला ओव्हरऑल बुलिशच दिसते, पण मार्केट इथे येऊन थांबलंय. आता थांबलं का बरं मित्रांनो? जेव्हाही मोठे प्लेयर आहे ना पोझिशन बनवताना हे ऑलमोस्ट बॉटमपासून बनवतात, तर अशा टायमाला ना इथे पोझिशन ह्या आहे ना मोठ्या प्लेयरच्या बनत असतात आणि ते काही लहान मोठ्या क्वांटिटी परचेस करत नाही. दोन लॉट, तीन लॉट, चार लॉट यांच्या हजारो करोडच्या कॅपिटलने हे इथे ट्रेड करत असतात. हे मोठे प्लेयर म्हणजे कोणते? मोठे इन्स्टिट्यूट असतात मित्रांनो, किंवा मोठ्या लॉब्या असतात. तर मग आता त्यांना एवढा मोठा लॉट घ्यायचा आहे. उदाहरणार्थ एक कन्सेप्ट समजून घ्या, एक शंभर रुपयाला स्टॉक आहे आणि तो शंभर ते एकशे पाचच्या दरम्यान हा मोठ्या फंडला हवा आहे. मग शंभर ते एकशे पाचच्या दरम्यान मोठ्या फंडला आला आणि यांची कॅपॅसिटी इथे खूप मोठी आहे की हे खूप मोठी इथे बाईंग करणार आहे. पण ते कंटिन्यू कधी बाईंग करत राहिले तर ॲज पर प्राईज ॲक्शन तर प्राईस तर वरच्या दिशेला जाईल, मग तिथून तर ती एकशे दहा पण होऊन जाईल, एकशे पंधरा पण होऊन जाईल. पण ते घेणार आहे का एकशे दहा एकशे पंधराला? नाही घेणार. का नाही घेणार मित्रांनो? कारण त्यांची ॲव्हरेज प्राईस तिथे जास्त होऊन जाईल. कारण ते शंभरपासून त्यांनी चालू केलेलं आहे आणि ते एकशे पंधरा एकशे वीस असं कधी ते घेतच राहिले तर त्यांची ॲव्हरेज प्राईस आहे ना ही जास्ती होऊन जाईल. मग ते एक पर्टिक्युलर एक रेंज आयडेंटिफाय करून घेतात. ती रेंज आयडेंटिफाय झाली ना त्या रेंजमध्येच ते तिथे बाय करत जातात. तर यालाच आपण आहे ना एक प्रकारचं साईडवेज मार्केट म्हणतो. आणि ह्या रेंजमध्ये ना ते फक्त बाईंग करत असतात. आणि मग इथे त्यांना माल कोण विकतं मित्रांनो? जे रिटेलर असतात त्यांनी इथे पोझिशन बनवलेले असतात. त्यांना असं वाटतं की मार्केट आता इथे साईडवेज झालेलं आहे आणि ते इथून आहे ना त्यांचा माल विकायला सुरुवात करतात. आणि इथेच बिग प्लेयर असताना मित्रांनो, हे बिग प्लेयर आहे ना इथे ना सर्व विकलेला माल कन्झ्युम करत असतात. आता ते समोरनं विकले जातात आणि ते विकत घेत असता म्हणून आपल्याला इथे मोठा फॉल पाहायला मिळत नाही. कधी सेलिंग प्रेशर जास्ती झाला आणि बाईंग प्रेशर कधी कमी तर आपल्याला खालच्या साईडला मार्केट जाताना दिसेल. पण इथे तसं होतंय का? नाही, इथे मार्केट हे साईडवेज झालेलं आहे. म्हणजे बिग प्लेयर इथे पूर्ण ज्या ऑर्डरी मार्केटमध्ये जो सप्लाय आलेला आहे ना तो पूर्ण ते ऑब्झर्व करताय. का? कारण त्यांना जी प्राईज हवी आहे, जसं मी एक उदाहरण दिलं, त्या प्राईजला त्यांना ते मिळत आहे. आणि जेव्हाही त्यांनी हे सर्व ऑब्झर्व केलं, त्यांच्या टोटली ऑर्डर इथे बऱ्यापैकी एक्झिक्यूट झाल्या, त्यानंतर ते काय करतात ना, ते मार्केटला पुश करायचा प्रयत्न करतात. पुश का करतात ते मार्केटला? कारण ज्या रेंजमध्ये मार्केट फसलेलं आहे ना त्या रेंजच्या बाहेर ते काढतात. जसं की तुम्ही इथे पाहू शकता, त्या रेंजच्या बाहेर इथे काढल्यानंतर काय होतं ना, काय होतंय की इथे ज्यांनी माल विकला, रिटेलर किंवा लहान मोठे ट्रेडर, त्यांनी माल विकून दिलेला आहे. आता त्यांच्या ते खाली झालेले आहे, त्यांच्याकडे मनी हा कॅशमध्ये आलेला आहे आणि इथे मोठे इन्व्हेस्टर इथे त्यांनी त्यांचं कॅपिटल यूज केलेलं आहे. मग आता जेव्हाही रिटेलरला परत दिसतं की अरे मार्केट साईडवेज याचं ब्रेक केलेलं आहे आणि मोठे फंड याला वरच्या लेवलला आणून सोडून देतात. का सोडतात? Because ते लोकांना दाखवतात की पहा एक रेंजला होतं मार्केट आणि त्याचं ब्रेकआउट झालं. परत इथे कोण येतं मित्रांनो, इथे रिटेलर यामध्ये एंटर होता आणि ते प्राईजला वर खाली करत हे वरच्या दिशेला घेऊन जातात. आणि जेव्हाही परत प्राईस साईडवेज व्हायला लागते तेव्हा बिग प्लेअर काय करतात मित्रांनो, त्यांना समजतं की रिटेलरमधली इथे कॅपॅसिटी संपायला लागलेली आहे, तर ते परत त्यांची प्रोसेस असते मित्रांनो, परत ते त्यांचा माल इथे ना वरच्या लेवलला जेव्हा येतो तेव्हा ते तिथे विकायला सुरुवात करतात आणि म्हणून तुम्हाला हे मार्केट परत साईडवेज जाताना दिसतं. परत त्यांनी त्यांचा पूर्णपणे माल इथे विकायला सुरुवात केला की परत ते खालच्या साईडला माल परचेस करत असतात. हाच गेम असतो. रिटेलर फक्त आहे ना त्यांना प्रॉफिट करून देण्याचा एक जरिया राहिलेला असतो. खऱ्या ऑर्डरी ह्या मोठ्या फंडच्या इथे प्लेस होत असतात आणि जेव्हाही मोठ्या फंडचं पूर्णपणे त्यांना जितक्या ऑर्डरी हव्या तितक्या मिळाल्यानंतर जी मोमेंटम येते ना ती आपल्याला फास्ट इथे पाहायला मिळते. तर याप्रमाणे आपल्याला हे समजणं गरजेचं आहे. तर मग मोठे फंड हे कुठे बाईंग करताय, कुठे मार्केट साईडवेज होत आहे आणि त्या साईडवेज मार्केटमध्ये सुद्धा व्हॉल्यूम वाढलेला आहे का, हे एक इंडिकेटर आहे की त्यानुसार आपण हे आयडेंटिफाय करू शकतो. आता जसं की तुम्ही करंटली चार्टवर आला आणि इथे कधी ही रॅली पाहिली तर प्राईज वरतून आली, परत त्याच ठिकाणी आली, परत वर गेली, त्याच ठिकाणी आली, म्हणजे इथे कोणी ना कोणी बिग प्लेअर पहा बाय करतो. प्राईज वर गेली, परत त्याच लेवलला आली, बाईंग केली, परत वर गेली, त्याच लेवलला आली, परत बाईंग केली. जेव्हाही त्यांच्या ऑर्डरी इथे बऱ्यापैकी फुल होतात ना तेव्हा ते आपल्याला एक ब्रेकआउट दाखवतात आणि त्या ब्रेकआउट नंतर रिटेलर इथे ॲग्रेसिव्हपणे उतरतात आणि ते प्राईजला वर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात. या प्रकारे operator हे खेळत असतात. आता हे तर आपण इंट्राडेमध्ये पाहिलं, तुम्ही वन डेच्या कॅन्डलवर, वीकच्या कॅन्डलवर पाहिलं तर इथे वेगळाच गेम तुम्हाला पाहायला मिळेल मित्रांनो. हे इंट्राडेमध्ये सुद्धा मोठमोठ्या ऑर्डरी ह्या या प्रकारे ना मोठे प्लेयर आहे ना आपल्या बनवत असतात. आणि तुम्हाला वाटत असेल ही एवढीशीच मुवमेंट आहे, एवढीशीच मुवमेंट नाही मित्रांनो, जवळपास दोनशे पॉईंटची मोमेंटम आहे. आणि इथे ज्यांची कॅपिटल आहे त्यांच्या पोझिशन इथे बनलेल्या आहे, म्हणजे इथून जवळपास तीनशे पॉईंटची मोमेंटम त्यांना मिळते आणि त्यांची क्वांटिटी इतकी हेवी असते की त्यांना दहा वीस पॉईंटमध्ये पण मिरेकल असं प्रॉफिट दिसत असतं. पण ते लहान मोठे प्रॉफिट घेत नसतात, ते मोठमोठे प्रॉफिट घेतात आणि त्यामुळे ही रॅली आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि जेव्हा ते स्ट्रॉंगली सेल ऑफ करायला लागतील स्ट्रॉंगली, तेव्हा आपल्याला मार्केट खाली येताना दिसेल. आणि कधी त्यांना वाटतंय मोमेंटम अजून वरच्या दिशेला जाईल तर इथे परत ते ना आपल्या ऑर्डरी ह्या स्लो प्लेस करायला लागतील. म्हणजे हळूहळू रिटेलरच्या हातात ते त्यांच्या पोझिशन देतील आणि पूर्णपणे त्यांच्या पोझिशन इथे दिल्यानंतर आपल्याला एक मोठा फॉल पाहायला मिळेल. प्राईज ॲक्शनला समजणं गरजेचं आहे की कोणत्या प्राईज ॲक्शनवर वारंवार प्राईस जाते ना आणि तिथून बाउन्स होते, हे कधी तुम्हाला समजलं ना तर तुम्ही इथून आहे ना एक मोठा ट्रेड पकडू शकतात. रिटेलरचं काय होऊन जातं मित्रांनो, इथे पाहिलं त्याने इथे कुठेतरी एंट्री करतो, प्राईस थोडी वर जाते, खाली जोरात येऊन जातो, तो पॅनिक होऊन जातो, निघून जातो. प्राईस परत वर जाते, त्याला वाटतं अरे प्राईस परत वर आली, तो इथे कुठेतरी एंट्री करतो, खाली येऊन जाते. आणि तेव्हा ॲक्च्युली ब्रेकआउट होतो ना तेव्हा तो घाबरलेला असतो, कारण दोनदा त्याचा लॉस झालेला असतो, म्हणून तो इथे पोझिशन बनवत नाही आणि बनवली तरी कमी क्वांटिटी घेतो. लॉस करताना मोठी क्वांटिटी असतो, नेमकी त्या टायमाला ट्रेड त्याच्या साईडने जाणार आहे तेव्हा इथे क्वांटिटी कमी असते आणि तिथूनच त्याला एक मोठी रॅली पाहायला मिळते आणि तो त्या ठिकाणी जास्ती वेळ बसवू शकत नाही, कारण त्याने हे फॉल पाहिलेले असतात. हे काय येतात ना, कमजोर ट्रेडर जे असतात ना मित्रांनो मार्केटमध्ये पॅनिक होऊन जाणारे, घाबरून जाणारे, त्यांना हे या प्राईज ॲक्शनद्वारे मार्केटमधनं एक्झिट घ्यायला लावतात आणि त्यानंतर ते रॅली बनवतात. म्हणजे बस फुल झालेली ना, बसमधली गर्दी कमी करता, गर्दी कमी झाली ना मग एकदम जोरात बस निघते. म्हणून कधी तुम्ही पॅनिक होताय का होताय, कारण तुम्ही proper strategy, proper technical analysis, price ॲक्शनला न समजल्याशिवाय रँडमली कुठेही ट्रेड करतात. आपल्या चॅनलवर इन डिटेल याचे सर्वांच्या प्लेलिस्ट आहे मित्रांनो, तुम्ही जाऊन ते शिका. तुमची स्वतःची ॲनालिसिस असेल, तुमची स्वतःची एखादी स्ट्रॅटर्जी असेल तर तिच्यावर विश्वास ठेवा. स्टॉप लॉस टू टार्गेट हे कधी तुम्ही ठेवलं तर तुम्हाला इथे चांगलं प्रॉफिटसुद्धा मार्केटमध्ये पाहायला मिळेल. ही एक कन्सेप्ट आहे मित्रांनो, कधी ही इन डिटेल जाणून घ्यायची इच्छा असेल तर कमेंट करा हॅशटॅग नेक्स्ट पार्ट म्हणून, मी नक्की तुमच्यासाठी ही कन्सेप्ट इन डिटेल पण आणेल. व्हिडिओ कधी आवडला असेल लाईक शेअर कमेंट करायची जाईल. अशाच प्रकारचे युनिक नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सबस्क्राईब देखील करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.